हाय हॅलो सगळ्यांना माझा नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत मटन रेसिपी शेअर करणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला बघूया. हा माझ्या चॅनलचा फर्स्ट कुकिंग व्हिडिओ आहे. सगळ्यांनी भरभरून प्रेम द्या, सबस्क्राईब करा. आणि इकडे मी अर्धा किलो मटन घेतलंय. मटन स्वच्छ धुवून घेतलंय मी. दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर मी एक कुकर घेतलाय. कुकरमध्ये थोडेसे पाणी टाकून चवीनुसार मीठ टाकले. त्यानंतर हळद टाकली आहे मी. कुकरमध्ये जास्त पाणी नाही टाकायचे, जेवढ्या क्वांटिटीमध्ये आपलं मटण आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर कुकर बंद करून मी तीन शिट्ट्या घ्यायला ठेवल्या. तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपल्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी इथे कांदा सोलून घेतला आहे आणि त्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट बनवायला घेतली आहे. तर लसूण सोलून घेते आहे मी. मी फक्त पाकळ्या काढून घेतल्या, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पूर्ण सोलूसुद्धा शकता. आणि नंतर अद्रक कटिंग करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. रेडी आहे आपली अद्रक लसूणची पेस्ट. आणि इथे मी कांदा फाईन चॉप करून घेतला आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतला आहे. हे आपलं घरगुती कांदा लसूण खोबऱ्याचं वाटण आहे. याची रेसिपी देता येणार नाही कारण माझ्याकडे आधीच वाटण केलेलं होतं. आणि इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि मटण आपलं शिजलं आहे. इथे थंड व्हायला देतोय, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. एक कढई घेतली, त्यामध्ये दोन ते तीन पळी तेल टाकले मी. तुमच्या गरजेनुसार तुम्ही तेल टाकू शकता.
अद्रक लसूणची पेस्ट, वाटण आणि कांदा टोमॅटो घेतला. त्याच्यानंतर गरम तेलामध्ये कढीपत्ता टाकून आपलं घरगुती वाटण टाकले. वाटण चांगलं परतून घेतलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे वाटण, नाही तर कच्चं राहील. त्याच्यानंतर आपली अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे त्याच्यात, ते पण चांगली परतून घ्यायची. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे, तो पण चांगला परतून घ्यायचा. कांदा थोडासा कलर चेंज झाला की त्याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे.
टोमॅटो टाकल्यानंतर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने त्याला पाणी सुटलं की त्याच्यात मीठ, हळद, धनापूड, गरम मसाला, लाल तिखट पावडर टाकून घेऊया. आपल्याला झणझणीत बनवायचे त्यामुळे दोन ते तीन चम्मच मी इथे लाल तिखट टाकले. मग थोडंसं वाफ घ्यायला ठेवून दिलं. त्याच्यानंतर आपले शिजलेलं मटण आहे ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मी. मटण सगळं टाकून घेऊन त्याच्यामध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर ठेवले मी पाच मिनटं. त्यानंतर कोथिंबीर टाकली आहे मी आणि मिक्स करून मस्त मिक्स करून घेतले. खमंग असा वास सुटला होता छान. त्याच्यानंतर ग्रेव्ही थोडीशी घट्ट होऊन दिली. त्यानंतर रेडी आहे आपलं झणझणीत गावरान पद्धतीचं मटण सुक्का. कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा.